मनाच्या गाभाऱ्यात रातराणी फुलवायची की निवडुंगांचं कुंपण घालून विचार खुंटवायचे? नक्की काय करायचं? जन्माला आलो म्हणून आयुष्य रेटायचं की आयुष्य जन्म एकदाच आहे म्हणून ते आयुष्य सुंदर बनवायचं आणि सुंदर पद्धतीनं जगायचं, ज्याचं त्यानं ठरवायचं. साधं सोपं पण नक्कीच विचार करण्यासारखं. आणि तसंच काहीसं अगदी सहज म्हणतो आपण एकमेकांना. इथं नात्याचा विषयच येत नाही, कारण नातं कोणतं जरी असलं तरी हा आधार, ही वीण असल्याशिवाय ते नातं टिकू शकत नाही. आणि तो आधार, ती वीण म्हणजे विश्वास. विश्वास नाही का? अरे नाही का? विश्वास लगेच ठेवायला विश्वास म्हणजे कोणताही ॲप नाही आहे डाउनलोड करून ते लगेच इकडून तिकडे घ्यायला. विश्वास म्हणजे जादूची कांडी नाही आहे फिरवलं की हां माझा तुझ्यावर विश्वास आहे. विश्वास एक प्रवास आहे आणि हा या प्रवास करायला जबाबदारी, कृती आणि एकनिष्ठ. नातं कोणतंही असो, ते कृतीतून एकमेकांनी त्या नात्याविषयी घेतलेल्या जबाबदारीतून तो आधार आणि तो विश्वास निर्माण होतो. तुम्हाला मला माहीत असलेलं पण तरीसुद्धा नक्कीच लाख मोलाचं. बघा पटतंय का आणि पटकन सबस्क्राईब करा. शुभदा शरण्या आणि सर्वज्ञा, म्हणजे माझा येणारा प्रत्येक नवनवीन व्हिडिओ आपणाला समजला जाईल. धन्यवाद.